प्रणाम. मोदी मीडिया, गोदी मीडिया, मोदी मीडिया, गोदी मीडिया खूप बोललं जातं. युट्यूबवर तर कितीतरी राजकीय प्रवक्ते, वक्ते, नेते, विश्लेषक जे महाआघाडीच्या सोबत आहे, इंडी सोबत आहेत, ते तुटून पडतात. गोदी मीडिया, गोदी मीडिया असा प्रचार करतात की जसं वाटावं 90% मीडिया मोदींच्याच मागे आणि मोदींच्याच बाजूने प्रचार करतोय असं वाटावं. मी आता मुद्दाम एक गेले 2-3 दिवस स्कॅन करतोय, माझे टीमवाले पण स्कॅन करतात की मग कुणाच्या जाहिराती प्रभावी आहेत. ते जाहिरातीचा झाला बघा अशी विषय आपला, पण कुणाच्या मेसेजेस हे जास्त लोकांपर्यंत पोहोचतायत, प्रभावी ठरतायत. मला असं कोणी सांगितलं की भारतीय जनता पक्षाने एका कंपनीला 36,000 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. कशासाठी? जाहिराती आणि सोशल मीडिया आणि याच्यासाठी. कुठे गेलं ते 36,000 कोटी? रवीश कुमार पासून इतके म्हणजे एक जेवढ्यांचे साधारणतः व्हिडिओ युट्यूबवरले एक 5 लाख, 10 लाख, 5 लाख, 10 लाख पाहिले जातात, 20 लाख, 25 लाख, 1 करोड पर्यंत पाहिले जातात. ते सगळेच्या सगळे मोदींच्या विरुद्ध प्रचार करतायत. ते इंडिया आघाडी पैसे खर्च करत नसताना त्यांच्या बाजूने प्रचार करतायत. मला स्वतःला तर असं दिसतंय की मोदी किंवा गोदी हा मीडिया म्हणून जे त्याचा दुष्प्रचार केला जातोय तो खरं म्हणजे या इंडी मीडिया पुढे फिका पडतोय. वर्तमानपत्र, मला असं कळलं परवा, मी आता त्यांचं नाव घेत नाही, परवा घेतलं होतं मी त्यांचं, की त्यांनी भारतातले दलित हे 400 पार जर गेली भाजप तर कशी घटना बाबासाहेब आंबेडकरांची नष्ट करतील आणि काहीतरी नवी करतील, याच्याबद्दल कसा असंतोष याची हेडलाईन केली. एवढे बांबू मारले भारतीय जनता पक्षाच्या वरच्या खालच्या नेत्यांनी की त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी, बरं त्यांनी आयडिया कशी केली, पहिल्या दिवशी त्यांनी स्वतःच व्हर्जन म्हणून दिलं की देशातले दलित भडकलेत, प्रक्षुब्ध आहेत भारतीय जनता पक्षावर, घटना 400 पार न्यात खरी, बघा घटनाच <coughs> बाबासाहेबांची हे नष्ट करतील, हेडलाईन मध्ये दिलं. त्याच्यावर प्रतिक्रिया भाजपकडून जोरदार आली, येणारच होती. त्यांना त्यांच्या मालकांपासून डच्चू आले, संपादकाला पण बांबू हा शब्द योग्य लावला कुणीतरी, इथूनही लावला, वरतून काय लावलं माहिती नाही, कुठे लावलं ते पण माहित नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी काय करावं माहितीये, आता तुम्ही हेडलाईन मध्ये नॅशनल न्यूज असावी तशा पद्धतीने तुम्ही मोदींना 400 पार करणं कसं धोक्याचं आहे सविस्तर समजावून सांगितल्यावर दुसऱ्या दिवशी राज्यघटना बदलाच्या अपप्रचाराचा काहीही परिणाम दलितांवर होणार नाही याबद्दलची मुलाखत कुणाची छापावी? रामदास आठवले. ये रामदास आठवले.
अरे, पहिल्या दिवशी तुम्ही तुमची बातमी म्हणून देता, त्याच्यामध्ये वाट लावून टाकता की कसं ते घटना बदलामुळे अख्खा दलित समाज जो 30% या देशामध्ये तो अस्वस्थ झालाय आणि दुसऱ्या दिवशी बांबू बसल्यावर काहीतरी आपण केलं, काहीतरी केलं. जसं आरोपाची फ्रंट पेज करायची आणि खुलाशाची बातमी आतमध्ये चार ओळीत टाकायची. फसवलं ना भाजपला एक प्रकारे त्यांनी बांबू लावल्यावर. तुम्ही असं म्हणताय का की आमचं ती जी कालची बातमी आहे त्यामुळे तुम्हाला तुमच्यावर अन्याय झाला वाटतंय? ठीक आहे, आम्ही अन्याय दूर करतो. आम्ही रामदास आठवलेची, रामदास आठवलेला काय किंमत आहे हो दलित समाजामध्ये? प्रकाश आंबेडकरांना आहे. रामदास आठवले केवळ मंत्रिमंडळामध्ये एक औषधाला म्हणतात ना, अमुक एक गोष्ट औषधापुरती, तसं ती औषधाला येते. रामदास आठवले ना लोकांमध्ये लोकप्रिय आहेत, ना त्यांचा मोठा पाठिंबा आहे, ना त्यांच्या मताचा देशातल्या तर सोडा महाराष्ट्रातल्या दलितांच्या मानसिकतेवर किंवा वैचारिकतेवर किंवा मतदानावर परिणाम होतो. Zero. He is a hero in the sense ते एक चांगले कॉमेडियन आहेत. भाऊ कदम येतो राजकीय. मी दादा कोंडके पूर्वी म्हणायचो, पण आता लोक म्हणतात, बऱ्याच जणांना दादा कोंडके फारसं माहित नाही. आता परत येतात दादा कोंडकेचे पिक्चर म्हणून माहिती आहे, पण भाऊ कदम माहिती आहे ना सगळ्यांना. तो हास्य जत्रा आहे, रामदास आठवलेंची हास्य जत्रा आहे. हास्य जत्रेतल्या या कलाकाराला किंवा चला हवा येऊ द्यामधल्या भाऊ कदमला महाराष्ट्रामध्ये दलितांचा प्रतिनिधी म्हणून त्या पेपरने दुसऱ्या दिवशी त्याची मुलाखत छापली आणि दलितांवर परिणाम नाही होणार. मला सगळीकडे वर्तमानपत्र काय मॅनेजमेंट कळत नाही. हजारो कोटी रुपये खर्च झाल्याच्या बातम्या आम्ही ऐकतोय. भारतीय जनता पक्षाचं बजेट 50,000, यांचं 30,000, यांचं 10,000, काय वाटेल ते आकडे येत आहेत. असं पण ऐकू येत आहे, याच्याकडे काय इतकी पाकिटं गेली, त्याच्याकडे तितके करोड पोचले मालकाला अमक्याला. पण वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा मला मराठी वर्तमानपत्रामध्ये 80-90% वर्तमानपत्र ही क्लिअर कट, म्हणजे आता प्रहार आहे तो नारायण राणेंचा आहे, त्यामुळे तो त्याचा. असे काही वर्तमानपत्र नेत्यांची जी आहेत तुमच्या महायुतीच्या, तरुण भारत आहे म्हणा आहे, ते फक्त छापतात. पण बाकी वर्तमानपत्रांचा सूर जर बघितला तर निगेटिव्ह आहे. का असं होतंय? का नाही मॅनेज होत आहेत यांना? तर करत नाहीयेत. मग हे पैसे जात आहेत कुठे? पैसे खर्च करतायत, मग जात आहेत कुठे? 50,000 कोटी भाजपचं बजेट आहे, ते रिफ्लेक्ट का नाही होत आहे पेपरमध्ये आणि याच्यामध्ये? मात केली आहे का नाही? हो, केली. इंडीनी कुठल्याही नेत्यांनी त्यांच्या काँग्रेसच्या पैसे दिले असतील असं मला वाटत नाही. जाहिरातीचे जे काय ऑफिशियल आहे ते ऑफिशियली दिले असतील, बिहाइंड the curtain दिलेले नसतील. पण युट्यूबवर, इंस्टाग्रामवर, एक्सवर सगळीकडे मोदी मीडिया म्हणून म्हणत असला तरी प्रत्यक्षात इंडिया मीडिया हवी आहे. बघा तुम्ही तुमचा अनुभव. धन्यवाद.
YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.